सो आता वाजलेले आहेत सात आणि मी साडेसहा वाजतापासून उठलेली आहे आणि लगेच निहारिका मागे उठली. हे बघ, सातचा पण अलार्म वाजला. <laughs> ही अशीच टाइमपास करते. सातचा अलार्म पण वाजून गेला बघ. आता उजेड पण पडला बऱ्यापैकी. पप्पाचा पण अलार्म वाजला. सगळ्यांचे अलार्म वाजले. चल उठूयात. ओ काय बोलली? इकडे नाही बोलली तू, प्रीती बोलली. सो चला आता आम्ही उठतो उठतो आता उठतो आता सात वाजले. काय झालं? हं? हं? काय येते? हं?
तर निहारिकानी मला इथे छान अशा चिमण्या दाखवल्या की मम्मा ते बघ बर्ड बर्ड, तिला ते बर्ड दिसले. आणि खरंच हे बर्ड जे आहे ते खूप रेअरमध्ये दिसायला लागलेले आहे आजकाल. बिलकुलही चिमण्या किंवा कावळे कुठेही दिसत नाही आजकाल. आधी तर भरपूर असायचे आमच्या लहानपणी, पण आता कुठेही दिसत नाही. ते निहारिकाला दिसले म्हणून ती मला दाखवत होती. हे हाय हॅलो फॅमिली, कशा आहात? I hope की तुम्ही सर्व छानच असाल आणि मी पण तुमच्या आशीर्वादाने एकदम छान आहे. तर खूप दिवसानंतर ब्लॉग टाकते आहे. तर हा आहे संडे रुटीनचा ब्लॉग, ज्यामध्ये मी संडेचा अर्धा डे शूट केलेला आहे. पूर्ण डे शूट करणं तर माझ्याकडून पॉसिबल नाही आहे, कारण निहारिकाला मोबाईल दिसला की निहारिका खूप त्रास देते, म्हणून जसं जमलं तसं ब्लॉग बनवलेला आहे. आणि मेन म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट की हा नो एडिट ब्लॉग आहे, म्हणजे जसं आहे तसं आहे. बिलकुल हेही एडिट करत बसले नाही आहे, कारण जर मी एडिट करत बसले तर माझा ब्लॉग येणं शक्य नाही आहे. म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.
बस होते सांगते पाणी. ओके, गेला नर्स गेला. चला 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 बशा. एक मिनिट. काय काय पाणी सांडत आहे ते बघ तिकडे, पाणी सांडत आहे. उद्या मारू आता आपण. हा? इथे झाडाला दे, झाडाला दे, झाडाला. हो, इकडे ग, इकडे या झाडाला. हम्म काय करू, काय करू मी आता? कुठे झाडायचं असते पाणी मारल्यावर? आ नाही हो, पाणी मारल्यावर नसतं झाडायचं, पाणी मारायच्या आधीच झाडलं मी. हो. निहारिका ना अशी करते, सो हिला घेऊन उठावचीच नाही वाटत मला. तुला सांगणारच नाही मी, हिला माहीतच होते मी उठली की लगेच माझ्या मागे उठते. आता लाईट गेलीचा बहाणा बनवते. काय झालं? लाईट गेली? लाईट गेली का? ये मग आता घरात ये. हो, ठेवून दे ना ते पाईप. बरं, येते मी ठेवून द्यायला.
आजकाल ना आम्ही फोर व्हीलर आतमध्ये लावतच नाही आहे, जेणेकरून निहारिकाला ना सकाळी सकाळी गाडी चालवायला वगैरे सोपं पडतं. आणि निहारिकाला जर व्यवस्थित खेळवायचं असेल ना तर ही जागा सफिशियंट आहे, ती इथे खूप एन्जॉय करते. म्हणून ना आजकाल मी गाडी आतमध्ये पार्कच करू देत नाहीये आणि निहारिका अशी मस्त सकाळी सकाळी एन्जॉय करत खेळू शकत आहे. हो ना? हो हो हो, बोल ना. थांब ना गं. आणि घरात आलो ना तेव्हा निहारिकाचं ना व्हेजिटेबलच्या चार्टकडे लक्ष गेलं आणि तिला तो व्हेजिटेबलचा चार्ट मधलं ना फक्त तिला ते वाटाणे दिसले आणि त्या बीन्स मधले वाटाणे बाहेर पडलेले होते, तर ते दाणे ती खायचा प्रयत्न करते. त्याच्यावरनं बघा कशी करते, खूप कार्टूनपणा करते, खूप जास्त कार्टूनपणा करते. सो नंतर मी लागली कामाला की मला नाश्त्यामध्ये बनवायचं होतं आज ढोकळा आणि त्यासाठीच मी तयारी करत होती ढोकळ्याची. आणि तिथेच ना मग असं निहारिकाची चुळबुळ चुळबुळ लुडबुड लुडबुड सुरूच होती घरात. आणि निहारिका फायनली ना मग जेव्हा किचनमध्ये येऊन पोहोचते ना तेव्हा माझं
खूप टेन्शन वाढतं. आणि मी मनातल्या मनात विचारच करत होते की यार माझे ढोकळे होईपर्यंत ना निहारिकाचा इकडे युटर्न नाही झाला पाहिजे. जर इकडे निहारिकाचा युटर्न झाला तर मग काही खरं नाही, कारण मग प्रत्येक गोष्टीला निहारिका हात लावणार, मग तिलाच ते करायचं असतं, दे ना मम्मा मी करते, दे ना मम्मा मी करते. आणि ते करू नाही दिलं तर त्याच्यापेक्षा जास्त महातांडव होऊन जातो. म्हणून मी ना मागे वळून पाहत होते की निहारिका कुठे आहे, काय करते आहे आणि इकडे यायला नको. तर बघा निहारिका फायनली आलीच इथे आणि ती आल्यावर नाही का धुमाकूळ घालते. मी ना असे मस्त फेटत होती आणि फेटता फेटता नाही का ते असं हॉटेलवाल्यांसारखं चांगलं जोरात फेटून बघितलं तर सांडायची पण कोशिश होत होती. आणि निहारिकाचं फायनली आगमन झालेलं आहे. सो बघू शकता तुम्ही निहारिकाचे कारनामे. यानंतर ना माझी कॉन्ट्री खूप कमी असेल यामध्ये आणि सगळी मेहनत निहारिकाची असेल. आणि ना माझं सगळं आवरून व्हायचंच होतं आणि हिला लगेच ओटा क्लीन करून घ्यायचा होता. हिच्यातनं खरंच साफसफाईचे जरा गुणधर्म आलेले आहेत आईसारखे. आईसोबत राहू राहू ना ही पण सतत साफसफाई करायला लागलेली आहे. आणि इकडे ना माझा कुकर पण रेडी झालेला होता. सो मी कुकरमधून वरण भात काढून घेतला आणि नंतर म्हटलं निहारिकाला की मला ते तुला बोलायचंय, निहारिकाला बोलायचंय. काय बोलणार? मी व्हिडिओ एडिट करत आहे ना. बघ ना तू निहारिका काय करत आहे इथे. निहारिका काय बनवते? खूप छान बनवते निहारिका. हो, आणि ना निहारिकाला असं करायला जाम आवडतं.
मम्मी.
हा मम्मी, कसं झालं?
मम्मी कैसे
झालं? छान झालं. ओके, निहारिकाला आवडतो ढोकळा. निहारिकाने तर खाल्लाच नाही ना ढोकळा. आणि या प्रोसेस मध्ये ना मी मी ना इथं बॅटरमध्ये इनो टाकत होते आणि इनो टाकल्यानंतर ना प्रोसिजर खूप फास्टमध्ये करावं लागते, त्यामुळे मी निहारिकाच्या हातून घेऊन घेतला आणि फास्टमध्ये करायला लागलं. मी भांड्याला आधीच तेल लावून ठेवलं होतं आणि कुकरमधलं पाणी पण गरम झालेलं होतं, त्यामुळे ना मला पटकन लावायचं होतं. आणि निहारिका तिकडे तांडव करत होती, पण मी तिला थोडा वेळ करू दिलं तांडव, कारण मी जर तिला समजवत राहिली असती तर माझा ढोकळा बिघडला असता. म्हणून ना निहारिकाला म्हटलं नंतर समजवते, आधी कुकर लावून घेतला, सिटी काढून घेतली आणि जरा वेळ त्याला गरम व्हायला ठेवून दिलं. तोपर्यंत निहारिकाला समजवते म्हटलं. तो भांडा पुन्हा मी घेतला आणि त्यातलं बॅटर समजून तिला दाखवत होती. पण तिला कळलं होतं की या भांड्यातलं बॅटर गायब झालेलं आहे. कसं बसं तिला समजवलं आणि पप्पांकडे नेऊन दिलं. तर खेळायला लागली ती थोडा वेळ. तर म्हटलं इकडे मी कुकरमध्ये मटकी लावून घेते, कारण ढोकळा ऑलरेडी सुरू होता कुकरमध्ये. आणि मी म्हटलं इथे कापकूप करून घेते मी कांदा, टोमॅटो वगैरे, आणि जेणेकरून ढोकळा झाला रेडी की बनवेल. पण ढोकळा मी खोलून बघितला आणि चाकूनी चाकूची सुरी त्यामध्ये टाकून बघितली ना, तर ढोकळा क्लीन आला नाही. तर मी आणखी त्याला पाच मिनिटं चालवून घेतलं आणि त्यानंतर मग पाच मिनिटानंतर बऱ्यापैकी ढोकळा क्लीन होता आणि छान निघाला पण. आणि नंतर मग मी बघा तुम्ही अशा प्रकारे ढोकळा छान निघाला आणि भारी दिसत होता बघायला. तर तर टेस्ट पण करून बघते कसा झालाय नेमका तर. आणि नंतर मग कुकरना मी लावून घेतलं की मटकीला गंजामध्ये भाजीचा तडका देऊन दिला. अशा प्रकारे मी ना आधीच मटकीला कुकरमध्ये उकळवून घेतलं आणि नंतर गंजामध्ये तडका लावून त्यामध्ये टाकलं. थोडं निहारिकाला पण खायला नेऊन दिलं वाटीमध्ये, जेणेकरून ती माझ्यावर रागवली होती तर थोडी शांत होईल. पण निहारिकाने काही खाल्लं नाही काहीच, कारण तिने आधीच अंडा वगैरे बॉईल केलेला खाल्ला होता, त्यामुळे तिला एवढी भूक नव्हती, तर तिने काही खाल्लं नाही. आणि मी माझं पटापट पटापट बनवायला घेतलं. सो ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता की माझा कॅमेरा ना मी एका जागेवर लावला होता, माझ्याकडे स्टँड अवेलेबल नाही आहे सध्या. सो मग म्हणून मग मी थोडा वेळ हाताने वर धरला आणि तुम्हाला म्हटलं काही तर दिसू दे बनवताना मी, कारण तुम्हाला वाटायचं हिने नुसतंच कॅमेरा लावून ठेवला, काय बनवतंय की नाही, म्हणून मी हाताने वर कॅमेरा धरला आणि एका हाताने हे करत होती. तर सगळं काही जेवण वगैरे बनवून झालं. जेवणच बनवलं ॲक्च्युली मी, कारण मग खूप डिले होऊन जातं जेवण करायला, म्हणून जेवणाचंच सगळं नाश्ता आणि जेवण सोबतच करायचं म्हणून ठरवलं होतं. मग सर्वांना ना सध्या तरी कोणाला भूक नव्हती, पण मला हे सगळं आवरायचं होतं. नंतर ना भांडेवाल्या ताई आल्या की मग ते भांडे राहून जातात आणि जास्त भांडे असले की मग एक एक नेऊन द्यावं लागते, तर तेही छान वाटत नाही, म्हणून मग मी पटकन आवरून घेतलं. म्हटलं की जेवण नंतर होत राहील किंवा थोडा वेळ झाला तरी चालतं, कारण संडेच आहे आणि भरपूर वेळ होऊनच जातो जेवण करायला. पण आधी हे क्लीन करून घेऊया, तो त्यामुळे मग आधी मी हे सगळं क्लीन करून घेतलं.
आणि ना फायनली माझं आता सगळं आवरून झालेलं आहे. बस थोडासा गॅस ओटा राहिला होता, तो पण क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग निहारिकाला पण जेवण करायला देते आणि बाकी सगळ्यांना पण. आणि मी पण बघते, मला पण आता जाम भूक लागली होती, कारण बारा ते एक कारण ना बारा ते एक वाजत आलेला होता. बाकी भूक लागून गेल्या होत्या आणि एवढ्या टायमात ना निहारिका माझ्याकडे खूप वेळपर्यंत येत जात होती, येत जात होती. तिला असं वाटत होतं मम्माचं झालंय की नाही. शेवटी फायनली माझं सगळं आवरलं. अशा प्रकारे क्लीन करून सगळं रेडी केलं मी आणि त्यानंतर थोडंसं जेवण केलं. थोडंसं केलं कारण मला ना बिलकुल नंतर जेवावंसं वाटत नव्हतं. भूक लागली होती पण जेवावंसं वाटत नव्हतं. नंतर दुपारी ना निहारिका आराम तर करू देत नव्हती. नंतर चहा वगैरे ठेवला दुपारच्या टाइमला आणि मी लसण निसत बसली तर निहारिका किचनमध्ये ना असं छान काहीतरी हॉट कपडे घालून अशी मम्मा माझे फोटो काढ, मम्मा माझे फोटो काढ करत होती. आणि माझ्या घरामध्ये हा जो पसारा दिसतोय ना मागे, जो पाळणा दिसतोय किंवा कपडे दिसताय, त्याला इग्नोर करत जा, कारण त्याच्याकडे बिलकुलही लक्ष देऊ नका.
कसे बांधलं ते बघू तुझ्या, बघू हे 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 बघू ग. वाढले का? वाढले तुझे केस वाढले? वाव, निहारिकाच्या आईने बांधून दिले ना? हम्म? हो ना बाळ? हम्म? नेव तुझ्या आईने बांधून दिले ना? बघू बघू बघू, इकडे दाखव. हां, कसे बांधून दिले? बांधून दिले. निहारिकाची कामाची आहे बाबा. निहारिकाच्या आईने बांधून दिले निहारिकाला केस. आणि बापा बापा बापा, हे बाथरूमचे दार कोण लावन? हम्म? बघ तू खुलं ठेवलंय, कोण लावेल?
ओय, ते बाथरूमचे दार कोण लावेल? खुलं आहे ना ते? हं? बघू. हं? हे निहारिकेचे कपडे बघा कसे ठेवावे लागते तोरण बांधून. ना निहारिकेला सापडत ना निहारिकेच्या आईला सापडत. मग असे दोरीवर ठेवावं लागते मला. काय सांडवलं आता? सांडवलं ना सगळं?
हा होता आमचा संडे रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब. चला चलो बाय.